बरं, ही लगे होईल का? 40 वर्ष आपल्याला त्यांनी लिचवलंय, आपलं सगळं पिचवलंय, मग आपलं लगेच होणार आहे का? आपल्याला वस्त्यात रस्ते होतील का? माझा 3 सूत्री कार्यक्रम आहे, लाईट, पाणी आणि रस्ते. लाईट, पाणी आणि रस्ते. हे सगळं दिल्यावर शेतकरी संतोष अण्णाला म्हणणार का उमेश दादाला माझ्या शेतात येऊन गायची धार काढ? कोण जा म्हणत नाही. सगळं ती काय शेतीला कर्जमाफी मागत नाही, काय चो मागत नाही. ह्यांना पाहिजे लाईट, रस्तं आणि पाणी. एवढं दिलं तर आपला लोक स्वाभिमानी खचून स्वाभिमानानं शेती करतील, पैसे कमवतील, ह्यांची मुलं चांगले शिकतील, शेत मोठे साहेब होतील, अधिकारी होतील, उद्योगपती होतील. आणि आपल्या भागाचं हे जे शहाजीराव पाटलांनी जे स्वप्न बघितलं होतं ते वैभव आपल्या भागामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. ते वैभव आपल्या भागाचं करण्यासाठी आम्ही ह्या दोन भावांनी चंग बांधलेला आहे. आणि म्हणून ह्या मोहोळ तालुक्यातील प्रत्येक माणसामध्ये राजन पाटलाच्या विरोधात, राजन बाबुराव पाटलाच्या विरोधात एक प्रत्येक तरुणामध्ये ऊर्जा जी निर्माण केली, ती ऊर्जा निर्माण केली ती उमेश दादाने केली. नाहीतर आपण झोपलो होतो, आपण पिचलो होतो, आपण असेच राहिलो असतो. आपण आपलं डोकं कुणाच्या तरी खांद्यावर टाकलं होतं. ही लढतंय आणि गेले 30-35 वर्ष ती लढायची आणि ऐन निवडणुकीमध्ये टुंग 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 करायची, आपण म्हणायचं आपण हारलो. बरोबर? प्रत्येक निवडणुकीत आपण ज्या ज्या खांद्यावर आपलं वजन टाकलं, आपला पुढारी केला, तो अंधारी त्यांना मिळाला. खरं आहे का खोटं आहे? नाही नाही, सांगा मसलेकर, अंधारात कोण मिळतं? म्हणून जसा राजन बाबुराव पाटील आपल्याला दोषी आहे, तसेच ज्याच्यावर आपण विश्वास ठेवला ते पण तितकेच दोषी आहेत. आणि ज्यावेळेस उमेश दादांनी ह्या राजू खरेच्या बाबतीत सगळ्यांना एकत्र करून विश्वास दिला तालुक्याला की आम्ही गद्दार नाही, आम्ही त्यांच्याशी कधी हात मिळवणी करणार नाही, त्यावेळेस तालुक्याने 32,000 मतांनी राजू खरे निवडून दिलं आणि त्याचा पाडाव केला. आणि हा तुम्ही टाकलेला विश्वास आहे, हा विश्वास आम्ही कधीच सोडणार नाही, तुमचा विश्वासघात करणार नाही. आता आपण विधानसभेला त्यांचा पाडाव केलाय, आता झेडपीला पंचायत समितीचा पाडाव केला तर ही पिलाव कधी उठणार नाहीत मित्रांनो.
तुम्हाला माहित आहे, मगाशी म्हटलं मी ह्या इकुरक्याच्या सरपंचाला सांगितलं हातवर कर, सांगितलं हातवर कर. ह्याच्याबद्दल मला जरा परत बोलायचं आहे. हे इकुरक्याचं ढवण आहे, डेप्युटी सरपंच आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवतंय कधी आपण येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये इकुरक्यात आपल्याला कधी पोलिंग एजंट मिळाला होता का? कवा तर सांगा, पण मिळाला का? नाही सांगा ना मोठ्यानं, नाही मिळाला ना. मग ह्या बारीनं विधानसभेला कालच्या खरेचे बी मिळाला नव्हता, पण गपचीप मध्ये टाकली गपचीप. हा, मग माझ्या ध्यानात आलं, आयला काहीतरी हायात. मी जरा घुसायचा प्रयत्न केला. मग एक दोस्त गावला मला, एकदम जिगरबाज आहे, दिसते बारका पण जिगरबाज आहे, मूर्ती लहान कीर्तिमान आहे. मी उज्ज्वलाताई तुमच्या त्या इकुरक्यात अनगरच्या बालेकिल्ल्यात मी गेलो, भैरवाचं दर्शन केलं, 25 बायकांनी माझं औक्षण केलं, 25 बायकांनी. माझ्या डोळ्यात पाणी आले. म्हणलं मी काय हे पुण्य केलं, मी ह्याचा हक्कदार. ह्याचा विषय असा की त्यांचं ते निरंजन सांगत होतं की आम्हाला मुक्तीचा वेळ आली आमची. ते निरंजन मला सांगायचं बोलताना तुमच्या नरखेड सारखेच आम्हाला मुक्त करा. मित्रांनो, त्या ठिकाणी माझी सभा झाली, ज्या ठिकाणी आपल्याला पोलिंग एजंट मिळत नव्हता तिथं माझी सभा झाली. तिथं मी सांगितलं, अरे इकुरकर हो, 5 किलोमीटर अंतरावर माझं नरखेड आहे, नदीकडच्या पलीकडचा पाटील तुम्हाला पाहिजे का इकडचा पाटील तुम्हाला पाहिजे? त्या लोकांनी सांगितलं आम्हाला नरखेडचा पाटील पाहिजे. आणि मसलेकर तुम्ही काय करताय? तुम्ही तुमच्या गुलामीच्या बेड्या कधी तोडणार आहे? तुमचा पुढारी काय करतेत? मसल्याचे पुढारी काय करतात? त्यांना पण माझी विनंती आहे, ढवणाने तोडल्या बेड्या, तुम्ही कधी तोडणार? आणि तुमचं आयुष्य घालवलं. मी वाईट वंगाळ काही बोलणार नाही, परंतु कधी ना कधी, कधी ना कधी वेळ येते स्वातंत्र्य होण्याची. तुमच्यासाठी नाही, तुमच्या पोरासाठी नाही, किंवा नातवासाठी तर स्वातंत्र्य होऊ द्या त्याला, मुक्त संचाराने त्याला मोकळ्या पंखाने उडू द्या. किती दिवस त्यांची चाकरी करणार आहेत? आज नरखेडनी ठरवलंय, ह्या भागाने ठरवलंय. इकुरक्यात तीच परिस्थिती आहे, देगावमध्ये तीच परिस्थिती आहे, मित्र वाळूमध्ये पण तीच परिस्थिती आहे. आज या सगळ्या गावांनी ठरवलंय, सगळ्या गावांनी आपल्या बेड्या काढून टाकल्यात. जनता एक झाली आहे. हे आपलं नेतृत्व उभा करण्यासाठी, हे नेतृत्व देण्यासाठी आज मी कुठंच मत मागत नाही, मी नेतृत्व करण्याचं बळ मागतोय. एक मत दिलं तर दोन मिळतात तुम्हाला, एक मत दिलं तर दोन मिळतात. एक संतोष पाटील, एक उमेश पाटील. हेच उद्या तुमचा आवाज बनून सोलापूरला जाणार आहेत, हे तुमचा आवाज म्हणून मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये लाथ मारून त्यांना तुमच्या प्रश्नाची जाणीव करून देणार आहेत आणि हेच दिल्लीमध्ये जाऊन तुमच्या प्रश्नाची उकल करणार आहेत. ही ताकद तुम्ही आम्हाला दिली पाहिजे. या ताकदीचा जोगा मागायला तुमच्याकडे आलो मित्रांनो. मसलेकरांनो, सगळे एक व्हा, सगळेजण एक व्हा. कोण गट तट ह्या हे ह्याच्या ह्याचा त्याच्या गल्लीचा त्याच्या गल्लीचा, ही मी त्याच्याकडे जात नाही, ही माझ्याकडे येत नाही, हे सगळं सोडून टाका, हे सगळं सोडा आणि ताकदीने एकत्र व्हा. ही लढाई साधी सोपी नाही, ही लढाई साधी सोपी नाही. जो उमेदवार काढला फक्त त्याकडे पैसेच म्हणून, हे ह्यांच्यापैकी कोण उभा तयार नव्हतं. संतोष पाटलाचं कामच एवढं होतं. हिथल्या पोटाला विचारलं, उभारतो का बाबा? ती म्हणून नको बा. खरं आहे ना? डिस्कळवाला म्हणला मी तर नाहीच. दगवाला म्हणला मला खालचं द्या, खालचं, खाली उभारतो. वाढून म्हणला ए हे मी तर दुबईला असतो. इकडून केलं तर दिलत, तिथं दिलेलं मला नाही नाही चॉकलेट होतं, ती काय तिकीट नव्हतं. अशी परिस्थिती मित्रांनो. म्हणून त्यांनी काय केलं, हे संतोष पाटील उमेश पाटलाच्या विरोधात, त्याच्या विरोधात एक कारखानदार आणला आणि माझ्या इथे एक पैशावाला माणूस, त्याचा कोण पाहुणा रावळा पैशावाला, नुसतं पैशावर मुक्ती मिळते का? आम्ही जिल्हा परिषद सदस्य ठीक आहे हो, आज आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे, आज आपल्याला नेतृत्व घडवायचं आहे. आपण शहाजीराव पाटलांच्या प्रतिमेचं पूजन करतो आणि त्यांचे विचार पुढे न्यायचा विचार करतो, परंतु ते विचार पुढे नेत असताना आपल्याला बळ पाहिजे, शक्ती पाहिजे. आणि ती शक्ती कुठून मिळते? तुमच्या मतातून मिळते. ते तुमच्या मतातून शक्ती आम्हाला मिळणार आहे. आणि ते मत तुम्ही उद्याच्या येणाऱ्या 7 तारखेला, उद्याच्या येणाऱ्या 7 तारखेला माझं चिन्ह आहे धनुष्यबाण. ह्या धनुष्यबाणा चिन्हावरती तुम्ही मला मतदान करायचं आहे. आणि पंचायत समितीच्या माझ्या उमेदवार आहेत सायलीताई चव्हाण. सायलीताई चव्हाणचं चिन्ह आहे घड्याळ. विकीदादांचं या ठिकाणी मी हर्ष स्वागत करतो. सगळ्यांनी टाळ्याच्या कडकडाट विकीदादाचं या ठिकाणी स्वागत करावं. जर पाणी द्या बरं. त्यांनी सह्या केल्या कारखान्याच्या कागदावर. एक ठराव घेतला माहिती आहे का? कशाचा ठराव माहिती आहे का? ती कारखान्यात चेअरमन असताना ठराव केला की कारखाना आम्ही चालवायला सक्षम नाही, त्यामुळे ही कारखाना सरकार जमा करावा.
ही कारखाना पहिल्यांदा होता खाजगी, सहकारी, सहकारी झाला मल्टीस्टेट. सहकारी चेअरमन हीच, मल्टीस्टेटचं हीच. मग मल्टीस्टेट झाल्यावर पोटरे बाप्पा म्हणले मी मल्टीस्टेटचा चेअरमन आहे, किती मोठं काम. पण ते ठराव झाला, ठरावात त्याने लिहिलं, माहीत सगळे कागद म्हणलं तर सगळं दाखवतो, सगळं आपल्या पैसे, पण खोटं बोलत नाही आपण. मल्टीस्टेटमध्ये त्या कारखान्याचा ठराव लिहिला, ते भारत सरकारच होतं, शरद पवार कृषी मंत्री होते. अरे पवारचंच खाल्ले सगळ्यांनी, दुसरं कुणा सुद्धा खाल्लं नाही, खरं सांगतो. आणि ती म्हणते ए पवार काय लेखा, लाज वाटली पाहिजे, काय लाज लाज शरम जरा आहे का नाही? हा तो अख्खं पवारचं सांगतो, ते सांगतो. ती कारखाना ठराव केला पोटरे बाप्पा चेअरमन असताना की ही कारखाना चालवायला आम्ही सक्षम नाही, ही सरकार जमा करून घ्यावा, कारण मल्टी स्टेट केंद्र सरकार ताब्यात असते. मग ही कारखाना जमा केला, मग सरकारनं त्या लिलावात काढला. लिलावात काढला की ह्या बाबुराव राजन बाबुराव पाटलांना विकत घेतला त्यांच्या कंपनीवर.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
कंपनी आता प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, केवढा घेतला?
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
9 कोटी 13 लाखाला. केवढ्याला? 9 कोटी 13 लाखाला, 1000 कोटी प्रॉपर्टी. आणि सांगितलं कारखाना आता प्रायव्हेट झाला.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
आणि हे म्हणले आता त्याचं काही नाही, ती कारखाना तसाच आहे, हे बसले घरी.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
परंतु कागदावर अडकले, ती कागदावर अडकलंय. मी जर ठरवलं तर सगळाच कार्यक्रम लावीन.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
मी दिसतो तसा नाही. आमचा दादा लय बोलतो, पण मी कमी बोलणार माणसं.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
आणखीन एक फार माझ्यासाठी आज राजकारणात करावं की नाही करावं, राजकारणात पडावं आपण की नाही पडावं.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
माझी घरी एक पत्नी आता निवडणुकीला उभा आहे म्हणून इथं आली, मला म्हणले हे सगळं बंद करा.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
का गं बाई? अहो ती म्हणजे असं असं म्हणलंय म्हणले. काय काय बघितलं सांग, मला माहीतच नाही. ह्या निवडणुकीत धावतो मीच आहे आणि ती बघत नाही.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
तिनं मला मोबाईलमध्ये दाखवलं. एक तिथं गाबडं म्हणलं, ह्या दोघाला काय कामच नाही, नुसतं राजन पाटील राजन पाटील त्यांची दोन पोरं म्हणतात, नुसतं असं म्हणतात.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
आणि तुम्हाला लेच म्हणायचं आहे तर तुमच्या पोराच्या पुढं माझं नाव लावा.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
हे काय, हे काय?
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
बायका आपल्या सुसंस्कृत घरात आपण राहतो, असं तुमच्या आपल्या असं म्हणणार का?
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
तुमच्या घरात बायका असं म्हणून सहन करील बायका? आपल्या बायका त्याचं नाव लावतील काय?
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
आपल्या पोराच्या पुढे त्याचं नाव लावू आपण? जरा निषेध करा मित्रांनो, हे निषेध करा.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
राजकारण अंगावर काटा आला म्हणजे राजकारण करू का नको? माझ्या गाडीत एक जण माणूस होतं मग त्याचं नाव सांगत नाही, तर घोटाळा होईल.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर।
ती राजन पाटील नाचते असं वाकडं तिकडं, ती पोरं पोराचा चेहरा आणि त्याचा चेहरा मॅच होत नाही म्हणली.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
आम्ही असं म्हणाव का? मी असं म्हणणार नाही अजिबात,
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
अजिबात नाही म्हणणार. नाही म्हणणार. तुम्ही अण्णा बघा, त्याचा आणि त्याच्या पूर्वी चेहऱ्याचा अजिबात मॅच नाही. अरे बाबा, मला त्यात म्हणायचंच नाही, मला त्यात पडायचंच नाही.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
मी असलं घाणेरडं राजकारण करणार नाही. आणि त्याला सांगितलं, तू असं पुन्हा म्हणू नको अजिबात नाही.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
माझ्या कानाला सोनू, मी सिद्धेश्वराचे रोज सकाळी दर्शन घेतो, चांगलं वागतो, चांगलं बघतो. मी शहाजीराव पाटलाच्या विचारावर चालणारा माणूस आहे.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
आम्हाला असलं घाण अण्णा, आपण घाण वागाळ बोलतो कधी? हा अण्णा म्हणते असलं बघा अजिबात नाही, लगेच कान धरतील माझं.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
अण्णाला अधिकार आहे लगेच कान पकडायचा आपला. हा, ह्यांचा कान कुठे पकडायचा? काय वंगाळ बोलतोय ते?
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
आधी आधी उमेशला माहिती आहे बघा, ते काय म्हणतं, लग्नाआधी मला दोन बाळ ही तीन ही तीन, काय घाणेरडं राजकारण मी सांगत आहे सगळं. हे काय आहे कुणा ठाऊक, कशी काय कुठला टाइम बीम काय माहीतच नाही, कधी जन्मलंय कधी आहे काय सुद्धा माहित नाही.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर। तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
हा, म्हणून काय तर सुसंस्कृत राजकारणाची काय तर पातळी असली पाहिजे.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
आपण वरडलो नाही कधी. काय वाटलं माझ्या पत्नीला? ते माझ्या पत्नीला वाटलं, ती आपल्या भागातल्या तालुक्यातल्या सगळ्या बहिणीला वाटलं असेल.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
आणि अशा माणसाचं नेतृत्व, आणि तुम्ही येता मत मागायला किती येता?
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
मत द्या, मत द्या. अरे काय मत म्हणजे खीर काय आहे? खीर आहे का प्रसादाची?
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
मत द्या, आम्ही तुमचा विकास करू. 50 वर्ष काय करीत होता?
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
तुझ्या बाने केलं नाही, आजाने केलं नाही, तू काय करणार रे? आता हे लोक भूलथापाला बळी पडणार नाहीत.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
ही लोक आता भूलथापाला अजिबात बळी पडणार नाहीत. म्हणून सांगतो, तुम्ही आम्हाला बळ द्या.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
तुमच्या बळाच्या जोरावर, तुमच्या बळाच्या ताकदीवर संतोष पाटील, उमेश पाटील नुसतं तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, राज्यात, दिल्लीत काम करून तुमचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर। तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
ना मला कुणाची माझ्याकडे येण्यासाठी कुणाला दरवाजा काय लागत नाही, काय लागत नाही माझ्याकडं.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे कि जैसे खूबसूरत घर।
सगळ्यासाठी 24 तास दरवाजा उघडा आहे माझ्याकडं, कधी येऊ शकता माझ्याकडे.
तू जो है।